भरधाव वेगातील चारचाकी वाहनाने धडक दिल्याने दुचाकीवरील एक जण ठार झाला तर एक जण गंभीररित्या जखमी झाला. ही घटना रविवारी यवतमाळ दारव्हा मार्गावरील जामवाडी नजीक घडली. श्रीराम भवानजी मडकाम राहणार बोरगाव असे मृताचे तर अशोक आसोले राहणार तिवसा असे गंभीररित्या जखमीचे नाव आहे. श्रीराम व अशोक हे दोघे दुचाकीने जात होते. यावेळी कार विरुद्ध दिशेने भरधाव येत होती. दरम्यान चालकाचे कारवरील नियंत्रण सुटून दुचाकीला जोरदार धडक बसली. या भीषण अपघातात श्रीराम गंभीररित्या जखमी होऊन ठार झाला तर अशोक गंभीर अवस्थेत पडून होता. अपघाताची माहिती मिळताच नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर लाडखेड पोलिसांनाही कळविण्यात आले. जखमीला उपचारार्थ यवतमाळ येथील शासकीय रुग्णालयात भरती करण्यात आले. प्रकृती चिंताजनक असल्याने जखमीला नागपूर येथे हलविण्यात आल्याची माहिती देण्यात आली. हा अपघात इतका भीषण होता की कार व दुचाकी रस्त्याच्या कडेला फेकल्या गेल्या. या प्रकरणी लाडखेड पोलिसांनी नोंद घेऊन तपास सुरू केला आहे.